हॅलो.
हॅलो.
कोण बोलतंय?
आम्ही बँकेतून बोलतोय.
बँकेतून?
हां.
काय काय काम आहे?
तुमच्या अकाउंटच्या संदर्भात तुमच्या मोबाईलवर एक बँकेतून OTP आलेला आहे.
OTP?
हां.
नाही आला.
पहा जरा.
थांबा, मला ह्याच्यातलं काही कळत नाही, मी माझ्या नातीला सांगते. श्रावणी.
हा आजी.
हे बघ काय बोलताय.
हॅलो.
हां, आजीच्या अकाउंटच्या संदर्भात बँकेतून एक OTP पाठवला आहे, सांगता का तेवढा?
ह्या मोबाईलवर कोणताही OTP आला नाही आहे.
बघा.
नाही आला, ठेवा फोन. बँकेतून कोणताही असा OTP येत नाही. जर तुमच्या मोबाईलवर असा कोणता OTP आला, जर ते तुम्हाला सांगा म्हणत असतील तर सांगू नये, कारण की ही तुमची फसवणूक आहे. ही तुमच्या बँकेतून सर्व पैसे काढून घेऊ शकतात. कृपया करून ह्याच्यापासून सावधान राहा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.